शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीसमध्ये प्रथम वर्ष इंजिनिअरिंग प्रवेशाच्या पहिल्या फेरीचा विचार केला असता नेहमीप्रमाणे याही वर्षी स्वेरीज कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग ॲटोनॉमसला विद्यार्थी व पालकांचा प्रचंड प्रतिसाद मिळाला आहे. विद्यार्थी व पालकांनी स्वेरीतील विद्यार्थ्यांचे वार्षिक परीक्षांचे निकाल, कॅम्पस प्लेसमेंटमधून निवड होणाऱ्या विद्यार्थ्यांची वाढती संख्या, शैक्षणिक व संशोधनाचे वातावरण, मिळा मिळालेली मानांकने, उच्च शिक्षित प्राध्यापक वर्ग या गोष्टींचा प्रामुख्याने विचार केलेला दिसत आहे. एकूणच स्वेरीत प्रवेश मिळणे ही काळाची गरज असल्याचे पालकांनी आणि विद्यार्थ्यांनी ओळखले आहे. असे असताना अनेक विद्यार्थ्यांना चुकीचे निर्णय, अयोग्य ब्रांचची निवड आणि सीईटीचा स्कोअर यामुळे स्वेरी महाविद्यालय मिळाले नाही. असे असताना विद्यार्थ्यांना मंगळवार दिनांक पाच ऑगस्ट ते गुरुवार दिनांक सात ऑगस्ट यामध्ये होणाऱ्या दुसऱ्या कॅम्प राऊंडमध्ये संधी उपलब्ध झाली आहे, असे प्रतिपादन अभियांत्रिकी प्रवेश प्रक्रियेचे अधिष्ठाता डॉक्टर करण पाटील यांनी केले. पहिल्या कॅप राऊंडनंतर स्वेरीमध्ये फारशा जागा शिल्लक नाहीत हा इतिहास आहे. याच पार्श्वभूमीवर स्वेरीच्या पदवी अभियांत्रिकी प्रवेश प्रक्रियेचे अधिष्ठाता डॉक्टर करण पाटील यांनी आपले विचार व्यक्त केले. शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीससाठी प्रथम वर्ष पदवी इंजिनिअरिंग प्रवेशाची दुसरी फेरीचे ऑप्शन फॉर्म भरण्याची प्रक्रिया येत्या मंगळवारपासून ते गुरुवार सात ऑगस्टपर्यंत तीन दिवस चालणार आहे. ज्यांना पहिल्या फेरीत प्रवेश मिळाला नाही व ज्यांनी पहिल्या फेरीत not freeze betterment केले आहे त्यांना या दुसऱ्या फेरीचा लाभ घेता येणार आहे. विद्यार्थ्यांसाठी दुसऱ्या फेरीतून संधी उपलब्ध करून देण्यात आली आहे. त्यामुळे योग्य महाविद्यालय, योग्य ब्रांच याबाबतचे पसंतीक्रम ऑनलाईन भरावे लागणार आहेत. यासाठी मागे झालेल्या चुका टाळून व कट ऑफचा पूर्णपणे अभ्यास करून कॅप राऊंड दोनचे ऑप्शन फॉर्म भरणे आवश्यक आहे. पालक व विद्यार्थ्यांनी महाविद्यालय निवडताना महाविद्यालयात दरवर्षी होणारे प्रवेश, विद्यार्थ्यांच्या परीक्षांचे निकास निकाल, कॅम्पस प्लेसमेंटची संख्या, कॅम्पसमधून मिळणारे संस्कार, शैक्षणिक वातावरण, सोयीसुविधा, उच्च शिक्षित प्राध्यापक वर्ग या बाबींचा प्रामुख्याने विचार करणे आवश्यक आहे. विद्यार्थ्यांनी अभ्यास करून करिअरच्या दृष्टीने योग्य महाविद्यालयाची निवड करणे गरजेचे आहे. दुसऱ्या प्रवेश फेरीची जागा वाटप यादी अधिकृत संकेतस्थळावर सोमवार दिनांक अकरा ऑगस्ट रोजी प्रसिद्ध होणार आहे. दुसऱ्या प्रवेश फेरीच्या जागा वाटपानंतर विद्यार्थ्यांना प्रत्यक्ष महाविद्यालयात जाऊन मंगळवार दिनांक बारा ऑगस्ट ते गुरुवार चौदा ऑगस्ट रोजी दुपारी तीन पर्यंत आवश्यक कागदपत्रे व शुल्क भरून प्रवेशाची निश्चिती करावी लागणार आहे. स्वेरी अभियांत्रिकीच्या स्क्रुटनी सेंटरमध्ये ऑनलाईन ऑप्शन फॉर्म भरण्याची मोफत सोय करण्यात आली असून प्रथम वर्ष पदवी इंजिनिअरिंगच्या प्रवेशासंदर्भात अधिक माहितीसाठी प्रवेश प्रक्रियेचे अधिष्ठाता डॉक्टर करण पाटील पंच्याण्णव पंच्याण्णव ब्याण्णव अकरा चोपन्न व प्राध्यापक उत्तम अनुसे एक्क्याण्णव अडुसष्ट पासष्ट त्रेपन्न पासष्ट या क्रमांकावर संपर्क साधण्याचे आवाहन करण्यात आले आहे. स्वेरीचे संस्थापक व प्राचार्य डॉक्टर बी पी रोंगे यांच्या कुशल मार्गदर्शनाखाली उच्चशिक्षित प्राध्यापक वर्गाच्या सहकार्याने नव्या विद्यार्थ्यांच्या स्वागतासाठी स्वेरी महाविद्यालय सज्ज झाले आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.